आज बघा इथं चिकन बनवायची तयारी सुरू आहे. त्यासाठी चूल पेटवून घेतले. हे असं बाहेर चुलीवरती चिकन बनवायला खूप भारी वाटतं. त्यासाठी लागणारा मसाला, कांदा वगैरे चिरून मी घरातूनच आणला होता आणि आता इथं फक्त करायला लागले. आणि आता इथं बघा तेलामध्ये कांदा टाकून भाजून घेतला. खूप वारं होतं त्यामुळे जाळसारखा बाहेर येत होता. आणि आता हा मसाला मी करून आणलाय तो ताटामध्ये काढून घेतला. कांदा पण छान भाजलाय. कांदा भाजून झाल्यानंतर मसाला घातला आणि 2 मिनटं परतवून घेतलं. आणि बाकीचा कुठलाही मसाला न वापरता हे मी घरगुती लाल तिखट आणले. हे कोल्हापुरी लाल तिखट आहे, ते फक्त अर्धा चमचा घातलं आणि 2 मिनटं फक्त तेलावरती परतवून घेतलं. हे परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये चिकन घातलं आणि असं हे साध्या सोप्या पद्धतीनं घरगुती पद्धतीचं चुलीवरचं चिकन मी बनवलं. चिकन घालून हे सगळं असं मिक्स करून घेतलं आणि एक 10 मिनटं झाकण झाकून शिजत ठेवलं. आणि आता तेवढ्यात बघा आमच्या farmhouseवरती पाहुणे आले. आणि आता ह्या पाहुणे आल्यात, त्यांची गाडी काय आमच्या farmhouseपर्यंत आलेली नाही आहे. गाडी पाठीमागच लावल्या वाट सरळ नसल्यामुळे. आणि त्या चालत आल्यात. साक्षी दिदी आणि सिद्धी पण आले आणि बबलू दादा आणि दाजी गाडी पाठीमागं पार्क करून यायला लागलेत. ते पण आलेत चालत. बबलू दादा पण आलाय. दाजी पाणी घेऊन बाहेर गेले आणि चालत आल्यामुळे सगळे दमले. एवढ्या लांबून कसं चालत आलो अशा त्यांच्या गप्पा टप्पा चालू झाल्या. साक्षी दिदीला farmhouse बघायचं होतं म्हणून ही सगळी शेताकडे आले. आणि आता इथं बघा मी जेवायला वाढायला सुरुवात केली. माझी बहीण पण जेवायला वाढायला मदत करायला लागली. इकडे एका बाजूला आमच्या तेजस दादा आणि दाजी बसले. सिद्धीची मध्येच मध्ये लुडबुड चालू आहे. आणि इकडे सुरेश दादा आणि शुभम दादा बसलाय. आणि आता यांची सगळ्यांची जेवणं करून झाल्यानंतर आम्ही पण जेवण करून घेतलं. आम्ही तिघी इकडे जेवायला बसलोय आणि साक्षी दिदी आणि सिद्धी पण इकडे बसल्यात. आज या सगळ्यांच्याबरोबर जेवणाचा आनंद काही वेगळाच होता. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता त्यांनी बाहेरचा सगळा परिसर पण फिरून बघितला. इथल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांना खूपच छान वाटत होतं. त्यांच्या गप्पा पण रंगल्यात आणि आता इथं फोटो पण काढायला त्यांनी सुरुवात केली. हे सगळं बघून झाल्यानंतर आता हे पाहुणे निघाले त्यांच्या घरी. चला बाय.